बांधकाम कामगार स्मार्ट कार्ड डाउनलोड करा घरबसल्या. bandkam kamgar yojana. महाराष्ट्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने Maharashtra Building And Other Construction Workers Welfare Board आता त्यांच्या कामगारांना त्यांचे स्मार्ट कार्ड थेट मोबाईलवर डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामुळे यापूर्वी कार्ड मिळवण्यासाठी कार्यालयाच्या चकरा माराव्या लागत होत्या, त्या आता वाचणार आहे. हे स्मार्ट कार्ड म्हणजे कामगारांना मंडळाच्या विविध कल्याणकारी योजनांचे दरवाजे उघडणारी चावीच आहे. तुमचे स्मार्ट कार्ड मोबाईलवर असे करा डाउनलोड: bandkam kamgar yojana. नोंदणीकृत बांधकाम कामगार आता काही सोप्या पायऱ्या वापरून त्यांचे ई-कार्ड ई-कार्ड सहजपणे डाउनलोड करू शकतात. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्वप्रथम mahabocw dot in या मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर जा. दोन. प्रोफाईल लॉगिनवर क्लिक करा. वेबसाईटवर तुम्हाला बांधकाम कामगार profile login, Construction worker profile login हा महत्त्वाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तीन. माहिती भरा. येथे तुमचा आधार क्रमांक आणि नोंदणी करताना वापरलेला मोबाईल नंबर काळजीपूर्वक भरा. चार. फॉर्मवर जा. माहिती भरल्यानंतर Proceed to form, Proceed to form या बटनावर क्लिक करा. पाच. ओ टी पी प्रमाणित करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक one time password O T P येईल. तो नमूद केलेल्या जागेत भरा. ओ टी पी न आल्यास तुम्ही resend O T P, resend O T P या पर्यायाचा वापर करू शकता. सहा. प्रोफाईल उघडा व ई कार्ड डाउनलोड करा. यशस्वीरित्या ओ टी पी प्रमाणित झाल्यावर तुमची बॉक प्रोफाईल, बीसीओडब्ल्यू प्रोफाईल उघडेल. या प्रोफाईलमध्ये तुम्हाला ई कार्ड, ई कार्ड हा पर्याय मिळेल. त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचे स्मार्ट कार्ड लगेच डाउनलोड करू शकता. टीप: हे स्मार्ट कार्ड फक्त सक्रिय, ॲक्टिव्ह असलेल्या बांधकाम कामगारांनाच डाउनलोड करता येईल. स्मार्ट कार्डचे फायदे. बांधकाम कामगारांसाठी कल्याणकारी योजना. bandkam kamgar yojana या स्मार्ट कार्डमुळे नोंदणीकृत कामगारांना खालील महत्त्वपूर्ण कल्याणकारी योजनांचा लाभ मिळतो. यात सामाजिक सुरक्षा, शिक्षण आणि आर्थिक मदतीचा समावेश आहे. एक. सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक सहाय्य. विवाह खर्च. नोंदणीकृत कामगारांच्या पहिल्या विवाहासाठी शून्य शून्य शून्यचे आर्थिक सहाय्य. अपघाती मृत्यू. कामावर असताना कामगाराचा मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास शून्य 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 शून्य. अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार कामावर अपघाती मृत्यू झाल्यास शून्य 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 शून्य.
नैसर्गिक मृत्यू. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास शून्य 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 शून्य. अंत्यविधीसाठी मदत. कामगाराच्या वय अठरा ते साठ मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी शून्य शून्य शून्य. अटल बांधकाम कामगार आवास योजना. पक्के घर नसलेल्या कामगारांना शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागात घरकुल योजनेमार्फत शून्य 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 पर्यंत आर्थिक सहाय्य. अवजारे खरेदीसाठी मदत. आवश्यक हत्यारे, अवजारे खरेदी करण्यासाठी शून्य शून्य शून्यचे अर्थसहाय्य. दोन. शैक्षणिक योजना. पहिल्या दोन मुलांसाठी लागू bandkam kamgar yojna. प्राथमिक शिक्षण इयत्ता एक ली ते सातवी प्रति शैक्षणिक वर्ष पाचशे, किमान पंचाहत्तर टक्के उपस्थिती आवश्यक. माध्यमिक शिक्षण इयत्ता आठवी ते दहावी प्रति शैक्षणिक वर्ष शून्य शून्य शून्य, किमान पंचाहत्तर टक्के उपस्थिती आवश्यक. दहावी बारावीत विशेष प्रावीण्य इयत्ता दहावी किंवा बारावी.